तळा तालुक्यातल्या काही ग्रामपंचायतींबाबत सध्या गावामध्ये एक चर्चेचा विषय जोरात आहे. काम आधी पूर्ण, पण वर्क ऑर्डरच नाही. लोक म्हणतात की जनतेसमोर कामं दाखवली जात आहेत, पण मागे कायदेशीर कागदपत्रच नाही. शासकीय निधी वापरला जातोय, पण ना निविदा ना वर्क ऑर्डर. आणि हे सगळं ग्रामपंचायत व ग्रामविकास अधिकारी यांच्या संगनमतानं घडतंय असा स्थानिकांचा आरोप आहे. गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे की आधीच ठेकेदार ठरवलेले असतात, त्यालाच काम, त्यालाच पेमेंट. मग गावकरी काय, ते फक्त बघ्याची भूमिका बजावतात. प्रशासक बसवले त्यामुळे ग्रामसभा होत नाही, मंजुरी घेतली जात नाही, सगळं काही थेट केलं जातं असं गावात बोललं जात आहे. काही जण याला साटेलोट्याचा खेळ म्हणतायत. अधिकारी डोळेझाक करतात आणि ठेकेदार हात धुवून घेतात. काही ग्रामस्थ विचारतात, बिन निविदा का, बिन वर्क ऑर्डर प्रकल्प आणि अशा प्रकारे डोळ्यात धुळफेक करणं हे कायदेशीर गुन्हे नाहीत का? तर होय, हा गुन्हा आहे. I P C चारशे नऊ, चारशे वीस आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार यावर कारवाई होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. मग गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी यांना या गोष्टी माहित आहेत का? आणि माहिती असूनही त्यांनी काही पावलं उचललेत का? हाही प्रश्न गावकरी विचारतात. सध्या गावात एक भावना तयार होते, हे सगळं विकासासाठी आहे की काहींच्या फायद्यासाठी? गाव झोपेतून जागं होतंय आणि विचार करतंय, विकास की कमिशन? कारण गाव जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा खुर्च्या हादरतात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.